Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये जो काही आपण केलेलं कार्य आहे आणि त्या कार्याबद्दल काय सांगाल आणि आपला जो चाललेला प्रचार आहे?
गेल्या दहा वर्षापासून प्रभाग सव्वीसच नाही तर पूर्ण जिल्हाभर किंवा राज्यातील विविध ठिकाणी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अतिशय चांगलं असं उल्लेखनीय प्रत्येक क्षेत्रात सर्वांनी काम केलेलं आहे आम्ही. आणि ते काम केल्यामुळे आज आम्हाला मतदारांना सामोरं जाताना कुठलाही संकोच वाटत नाही आहे, कुठल्याही आमिष द्यावा लागत नाही आहे. मतदार ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे चौकसभेसाठी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येऊन आम्हाला पाठिंबा देत आहे आणि सर्व जाती धर्मातील, सर्व स्तरातील, सर्व घटकातील नागरिक यासाठी प्रयत्नशील आहेत. ही जी निवडणूक आहे ही जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळं इतका उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळेल असं वाटलं पण नव्हतं, परंतु जर प्रामाणिक काम जर केलं तर जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते, यातून निष्पन्न होतं. मला एवढंच, मी जनतेसमोर फक्त माझ्या दोन्ही हाताने मस्तक घेऊन जातोय आणि जे केलेले काम आहे ते घेऊन जातोय.
तुमची जी निशाणी आहे शिट्टी, ती सर्व दूरपर्यंत पोहोचली आहे, काय सांगाल?
हां हां हां
सर्व दूरपर्यंत पोहोचली आहे, काय सांगाल?
हो. याआधी एक लोकांचा मध्ये संभ्रम असायचा की किंवा एक नागरिक वाटून घ्यायचे की एखादा पक्ष असला पाहिजे, एखादा धनदागडा नेता असला पाहिजे. परंतु गेल्या काळात काय झालं की धनदागड्या नेत्यांनी जनतेला व्यवस्थित वागणूक दिली नसेल, त्यांचे कामं केले नसतील, विकास कामांकडे लक्ष दिलं नसेल, त्यामुळे आज जनता त्या गोष्टीला कंटाळलेली आहे. राहिला विषय पक्षांचा, पक्ष पक्ष जे आहेत सगळे, तर त्यात लोक पक्षासारखे उडायला लागले. त्यामुळं कोण कोणत्या झाडावर बसल आणि कोणाची फांदी कधी कोण कापून टाकल याची शाश्वती राहिली नाही. आणि कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षाच्या विचारधारेने पक्षाशी जोडलेले होते, परंतु त्या पक्षांमध्ये सामान्य कार्यकर्त्यांना आज न्याय भेटेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. आणि त्या कार्यकर्त्यांचं ऐकून जे नागरिक मतदान करायचे त्यांच्यातही आता संभ्रम निर्माण झाला आहे. त्यां त्यांच्या मनामध्ये या सर्व पक्षांमध्ये जे काही असा घोळ चाललेला आहे, गोंधळ चाललेला आहे, त्यामुळं संभ्रमावस्था निर्माण झाल्यामुळं त्यांची खूप मोठ्या प्रमाणात या राजकीय ज्या घडामोडी घडत आहेत त्यात नाराजी व्यक्त केली जाते. आणि नागरिकांचं असं म्हणणं आहे, बाबा कुठल्याही पक्षात नको, पण जनतेसाठी जो दक्ष असेल तोच आपला पक्ष. म्हणून नाशिक शहरात तुम्ही बघा, जिथे कुठं असे सामाजिक कार्यकर्ते काम करणारे अपक्ष उभे असतील, जनता त्यांना सपोर्ट करते.
प्रभाग सव्वीस मध्ये शिट्टी वाजणार का?
शंभर टक्के वाटणार वाजणार.
मतदार राजाला काय आवाहन करणार आपण प्रभाग क्रमांक सव्वीसमधील?
मतदार मतदार राजाला एकच आव्हान आहे माझं की कुठल्याही आमिषाला, भूलथापांना बळी पडू नका. गेल्या पंचवीस तीस वर्षात या नाग नागरिकांना असंच फसवण्यात आलेलं आहे. यापुढे तेच प्रकार घडतील येत्या पाच सात दिवसात. ती कुठली गोष्ट कानावर आली तर दुर्लक्ष करून आपला जो आता आपण चांगल्या मार्गाने जायचा प्रयत्न करतो आहे आणि ठरवलेलं आहे त्या एकाच मार्गावरून आपल्याला जायचं आहे. येत्या पंधरा तारखेला सर्वांनी आपल्या अ गटातील पाच नंबरच्या शिट्टी निशाणीवरती बटन दाबून मला विजयी करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.